नाशिक शहर वाहतूक पोलिसांच्या वतीनं सुरू करण्यात येणाऱ्या टोईंगला तीव्र विरोध नाशिककरांकडून करण्यात येत असून सदरची टोईंग सुरू झाल्यास जन आंदोलन करण्याचा इशारा सर्व पक्षीय नेते आणि नाशिककरांनी दिला आहे. सदरची टोईंग सुरू करण्यात येऊ नये अशी मागणी सर्व पक्षांकडून नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन देऊन करण्यात आलेली आहे. त्याबरोबरच शहर वाहतूक शाखा नाशिकरोड पोलीस ठाणे या ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी भेट देत सर्वपक्षीय निवेदन देण्यात आलं.
ज्या पद्धतीने तुम्ही टोईंगचा हा पुन्हा एकदा टोईंग म्हणजे काय तर फक्त नागरिकांची पिळवणूक. त्याला कारण असं की अधिकृत पार्किंगची व्यवस्था नाही आणि त्यात टोईंगचा हा लादला गेलेला कारभार आहे. शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध यासाठी करतो की शासनाने दरवेळेस आपण बघतो की निवडणुकीच्या अगोदर शासनाने कायमच चांगल्या चांगल्या योजना आणून लोकांना भूलथापा देऊन एकीकडे शासनाने भूलथापा देत सत्ता मिळवायची आणि पुन्हा एकदा शिवरायांचं नाव घेऊन मतं मिळवायचे आणि नंतर जिजियाकर सारखा हे टोईंग हा जिजियाकर म्हणावं लागेल, कारण हा फक्त व्यापार आहे. यातून काही नागरिकांची किंवा कोणाची सेवा होणार नाही, फक्त नागरिकांच्या खिशावर हात डल्ला मारण्याचा प्रयत्न आहे. म्हणून शिवसेनेच्या वतीने आम्ही इथं निषेध करतो आणि निवेदन देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोठं बाजारपेठ आहे नाशिक रोडचा त्या दृष्टिकोनातून वापर होतो. खऱ्या अर्थानं या ठिकाणी शासनाची, महानगरपालिकेची कुठल्याही प्रकारची अधिकृत पार्किंग नाशिक रोडमध्ये नाही आहे आणि त्यामुळे जर तुम्ही गाडी रस्त्यात लावली तर उचलणार, परंतु गाडी लावायसाठी जर पहिली शासनाने सोय केली पाहिजे आणि मग हा निर्णय घेतला पाहिजे. याच्या अगोदर पण या ठिकाणी टोईंगचं नाशिक रोडवरती लादलं होतं, परंतु तत्कालीन त्यावेळेस विरोध झाला, आमच्या पक्षाच्या वतीने पण झाला आणि तो निर्णय त्या ठिकाणी थांबवण्यात आला. हा सुद्धा निर्णय त्वरित स्थगित करावा ही आश्वासन घेऊन, हे निवेदन घेऊन आम्ही या अधिकाऱ्यांकडे आलोय. त्वरित लवकरात लवकर हा निर्णय थांबवण्यात यावा, अन्यथा शिवसेना स्टाईलने या ठिकाणी आंदोलन करणार.
म्हणून अगोदर तुम्ही पार्किंगची व्यवस्था करा आणि मगच या सगळ्या गोष्टीला टोईंगची ठेकेदाराला ते काम द्या. जर तुम्ही ठेकेदाराला काम देण्याचा प्रयत्न केला तर आमच्या नाशिक रोड वासियाच्या वतीनं त्याला तीव्रपणे आम्ही विरोध केल्याशिवाय राहणार नाही. अगोदर पार्किंग, नंतर ते काय असेल ते टोईंगच्या त्या ठेकेदाराला मान्यता द्या. पण आमच्या लोकांची व्यवस्था केल्याशिवाय आम्ही कुठल्याही मान्यता देऊ नये अशी आमची SP साहेबांना व नाशिकरोड PI साहेबांना यांना मागणी आहे. तर आमची विनंती प्रशासनाला की अगोदर तुम्ही आमच्या व्यवस्था करा, लोकांच्या गाड्या लावायची व्यवस्था करा. पार्किंग नाशिक रोडमध्ये एकही पार्किंग नाही. जर आपण महापालिकेने किंवा पोलीस स्टेशनने आम्हाला पार्किंग नाशिक रोडवासियांना पार्किंग कुठे ती दाखवावी. जर ती पार्किंग दाखवत असेल, आम्हाला पार्किंगची व्यवस्था करत असेल तर आमचा विरोध नाही. पण जर पार्किंग नसताना जर तुम्ही जर काम जर नाशिक रोड ठेकेदाराला देण्यात आलं, ठेकेदाराच्या भल्यासाठी जर काम करण्याचा प्रयत्न केला तर आमचा 100% विरोध राहील आणि नाशिक रोडमध्ये उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी बहुजन रयत शिक्षण परिषदेचे संपर्क प्रमुख रवींद्र पाटील, सामाजिक कार्यकर्ते आकाश भालेराव, सूर्यकांत भालेराव, अनिल बाविस्कर, पियुष गांगुर्डे, शिवसेना ठाकरे पक्षाचे युवक जिल्हा प्रमुख राहुल ताजनपुरे, राजेंद्र कन्नू ताजने, विभाग प्रमुख योगेश देशमुख, सागर निकाळे, समर्थ मुठाळ, शिवा गाडे, विजय भालेराव, रमेश पाळदे, बिपिन मोहिते, नाशिक शहर काँग्रेसचे शहर अध्यक्ष आकाश छाजेड, वसंत ठाकूर, माया काळे, विजय पाटील, स्वप्नील पाटील, तन्वीर तांबोळी, संतोष ठाकूर, गौरव सोनार, भालचंद्र पाटील, सिद्धार्थ गांगुर्डे, आवाज मिर्झा, फारुख मंसुरी, धोंडीराम बोडके, राजकुमार जैफ, संतोष हिवाळे, जयश्री गवळी आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.